Prashant Bankar, showroom manager, Celebrate Kia. जसं की मी आत्ता आपणासमोर एका जी आमची नवीन गेम चेंजर होईल असेच एक मॉडेल आहे कियाचं, the all new Kia Syros. हे जस्ट आत्ता मागच्या आठवड्यामध्ये लॉन्च झालं आहे आणि त्याची आजच इंट्रोडक्टरी प्राईज आलेली आहे. आधी त्याच्या मी फीचर्सबद्दल आपल्याला बोलू इच्छितो. म्हणजे हिच्या बेसिक मॉडेलपासून अगदी वीस स्टँडर्ड असे फीचर्स दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये सिक्स एअरबॅग असतील, सतरा इंची अलॉय व्हील असेल, म्हणजे ए बी एस असेल, ई बी डी असेल. अगदी आपल्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी प्रत्येक सीटला सीट बेल्ट असेल. अशा इतक्या छान गोष्टी बेसिकपासून, म्हणजे कियानी आपल्या फॅमिलीची काळजी करण्यासाठी इतक्या बेसिकपासून इतके स्टँडर्ड फीचर्स दिलेले आहेत. आणि अल्पावधीतच, म्हणजे मला सांगायला खूप आनंद वाटेल सोलापूरकरांना की आम्ही सेल्टॉस, त्याच्यानंतर सोनेट आणि रिसेंटली दोन वर्षापूर्वी सेवन सीटर कॅरेन्स लॉन्च झाली, त्याला सोलापूरकरांनी इतका भरघोस प्रतिसाद दिला. जवळजवळ दोन हजारपेक्षा जास्त गाड्या आज आमच्या रोडवरती पळत आहेत. आणि मला खात्री आहे की आता नवीन आलेली जी सिरॉस आहे, हे मी तुम्हाला जे आत्ता फीचर्स सांगितले, हे बेसिक गाडीपासूनचे जे फीचर्स आहेत, त्याच्याबरोबर जसं जसं व्हेरियंट वाढत जातं तसं त्याचे फीचर्स आणखी सुंदर होत जातात. जसं की याच्यामध्ये तीस इंची स्क्रीन दिलेली आहे, पॅनोरॉमिक सनरूफ दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही वाईल्ड व्ह्यू आणि व्हेंटिलेशन तुम्हाला गाडीमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घेतलेली आहे. पाठीमागचं सीट जे आहे हे रिक्लाईन होऊ शकतं. रिक्लाईन म्हणजे ॲडजस्टेबल सीट आहे, जसं पुढचं सीट असतं तसं. त्याच्यानंतर याला मागच्या सीटला तुम्ही व्हेंटिलेटेड सीट दिलेलं आहे. व्हेंटिलेटेड सीट म्हणजेच तुमच्या सीटमध्ये सुद्धा ए सीचे प्रयोजन केलेलं आहे कियानी. जसं की आपल्याकडे चाळीस पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर ऊन असतं, त्यावेळेस तुम्हाला याचं छानसं म्हणजे ए सी कुलिंग फिलिंग येईल, तुम्हाला उन्हाचा त्रास होणार नाही. हे सगळं जे आहे हे नवीन आत्ता ह्या सिरॉसमध्ये ह्या सेगमेंटमध्ये पहिल्यांदाच कियानी दिलेलं आहे. आणि हे सगळं इंट्रोडक्टरी प्राईस म्हणून फक्त आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे रुपयेपासून याची प्राईस चालू होते आणि टॉप एंड सोळा लाख नव्याण्णव हजारापर्यंत जाते. तर मला आणखीन सोलापूरकरांना अशी विनंती करावीशी वाटते की हे सगळं फीचर्स आणि ह्या सगळ्याचा लाईव्ह डेमो घेण्यासाठी, म्हणजेच टेस्ट ड्राईव्ह गाडी चालवून बघण्यासाठी आपण सेलिब्रेट किया कोंडी इथे शोरूमला भेट देऊ शकता. अन्यथा nine eight zero four one eight four one eight four number पुन्हा एकदा रिपीट करतो मी, nine eight zero four one eight four one eight फोरवरती आपण संपर्क साधू शकता. आपण कॉल केल्यास काही क्षणातच आपल्याकडे गाडी टेस्ट ड्राईव्हला उपलब्ध होईल.